वसईमध्ये पालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाकडून धोकादायक असलेल्या वृक्षांची छाटणी केली जाते. मात्र ही छाटणी करताना नागरी सुरक्षेच्या दृष्टीने खबरदारी मात्र घेतली जात नाही. यामुळे छाटणी दरम्यान झाडांची फांदी अंगावर कोसळून अपघात होण्याची शक्यता आहे. वसई विरार शहरात विविध ठिकाणच्या भागात अनेक वर्षे जुनी झालेली वृक्ष आहेत. पावसाळ्याच्या दिवसात झाडांच्या फांद्या रस्त्यावर पडून अपघात होऊ नये यासाठी पालिकेकडून ठेकेदाराच्या माध्यमातून झाडांच्या फांद्याची छाटणी करण्याचे काम हाती घेण्यात आले होते. मात्र या दरम्यान कोणतीही काळजी घेतली जात नसल्याने उलट अपघातांची शक्यता निर्माण झाली. नुकताच विरार पश्चिमेच्या पुष्पानगर येथील मुख्य रस्त्यालगत एका मोठ्या वृक्ष छाटणीचे काम पालिकेकडून करण्यात येत आहे. त्यावेळी सुद्धा नागरी सुरक्षेच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारचे बॅरिगेट लावले नव्हते. नागरिकांची रस्त्यावरून होणारी वर्दळ सुरू असतानाही ही छाटणी सुरूच असल्याचं चित्र दिसून आलंय. अशा वेळी जर झाडाची एखादी फांदी रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांच्या अंगावर पडल्यास अपघात होण्याची शक्यता आहे. पालिका अशा निष्काळजीपणे जर वृक्ष छाटणीचे काम करीत असेल तर ते अत्यंत गंभीर असल्याचं नागरिकांनी यावेळी सांगितलं आहे. The police news bureau, Vasai Virar.